हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी दिव्या स्वागत करते आपल्या एका नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Divya Mandhare vlog. तर अजूनही कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ येणारे तुम्हाला वेळेत बघायला भेटतील. चला तर आजचा जो व्लॉग आहे ना तो खूप स्पेशल आहे, कारण की आज आपण जाणार आहोत स्वामींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी. आणि खूप दिवसापासून मनात इच्छा होती की स्वामींच्या पादुकांचं दर्शन घ्यायचं. मागे पण अहिल्यानगरमध्ये आले होते, पण त्या टायमिंगला काही प्रॉब्लेम्समुळे मला जाता नाही आलं आणि त्यामुळे मग आम्ही त्या दादांना कॉल केला तर ते म्हणे की आमच्या घरी आलेले आहेत, तर ताई तुम्ही नक्की येऊन जा. तर खूप दिवसापासून मनात इच्छा होती अक्कलकोटला जाणं, तर काही आपल्याला नाही का बाबा, जसं स्वामी ज्यावेळेस बोलवतात त्यावेळेसच आपण जातो, पण ह्यावेळेस आता स्वामींनी अक्कलकोटला नाही बोलवलेलं, पण आपल्याला पादुकांच्या दर्शनासाठी नक्कीच बोलवलेलं आहे. तर चला आपण निघूयात आता स्वामींच्या पादुकांच्या दर्शनासाठी. तर व्लॉग आपला कंटिन्यू करा.
चला तर घरातून ज्यावेळेस आम्ही निघालो ना त्यावेळेस आम्ही असा विचार केला, श्री गणेशा तर आपण गणपतीपासून करूयात. आणि अहिल्यानगरमधले जे कोणी आहेत त्यांना नक्कीच माहिती आहे, ग्रामदैवत जे आहे ते विशाल गणपती आहे आणि हा पण गणपती ना खूप असा नवसाला पावतो. त्यामुळं आम्ही स्वामींकडे जाण्याच्या आधी तिथे मंत्र म्हणला, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. तर इथे आम्ही छान असं दर्शन घेतलं, कारण की गर्दी होती त्यामुळे आम्हाला वाटलं होतं अजून जास्त उशीर होतो काय काय माहिती. ऑलरेडी आम्हाला घरून निघताना आहे ना उशीर झाला होता आम्हाला, कारण की रोडमध्ये ना थोडे रिलेटिव्ह भेटले त्यामुळे आम्हाला मग उशीर झाला बोलता बोलताना. आम्हाला साडेदहाच्या आरतीला जायचं होतं त्या दादांच्या घरी. सो मग म्हटलं की आपण आहे ना पटकन आता आरती भेटते की नाही काय माहिती, ऑनलाईन सेवेत तर सगळी जी काही सेवा असते ती चालूच असते. सो आणि ते जे टायमिंग आहे त्याचे फिक्स टायमिंग आहे की साडेसहाचा म्हणा किंवा नाही का साडेदहा असेल, त्या टायमिंगला फिक्स त्याच आरतीला होती. सो मग आम्ही तिथून दर्शन वगैरे घेतलं आणि डायरेक्टली आम्ही त्या ॲड्रेसला निघालेलो आहोत. आणि मनात अशी धाकधूक होती की नाही का बा आपण आरतीपर्यंत जातोय की नाही, आपल्याला आरती बघायला भेटतीये की नाही, कारण की स्वामींच्या पादुकांचं दर्शन घ्यायचं खूप अशी इच्छा होती माझी. आणि भरपूरशा जणांचं असं म्हणणं होतं की काहीही प्रॉब्लेम असले तर स्वामी ना त्या गोष्टीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह पण करतात आणि पादुकांचं दर्शन आपण जन्मात आल्यास एकदा तरी आपण पादुकांचं जे दर्शन आहे ना ते घेतलंच पाहिजे. सो मी यांना म्हणत होते की पटपट चला, कारण की आपल्याला उशीर होतोय. आणि तिथे गेल्यावर पण थोडासा प्रॉब्लेम झाला, आरतीला सुरू व्हायच्या आधी दोन मिनटं आधी आहे ना आम्ही तिथे पोचलो आणि ते आम्हाला गेल्याच्या नंतर लवकर त्या दादांचं घरच सापडत नव्हतं. मग ते दादा बाहेर आले आणि त्यांनी मग आम्हाला सांगितलं की इथे इथे जो ॲड्रेस आहे तर तिथे या ताई तुम्ही. तर चला आपण तिथे आता स्वामींच्या पादुकांच्या दर्शनास तिथे गेलो आहे. इथे आरती चालू होती आणि खूप प्रसन्न असं होतं इथे आणि मला तर खूप जास्त आवडलं. आणि ते दादा आणि ताई पण खूप छान होत्या, भरपूरशा गोष्टी त्यांनी आम्हाला समजून सांगितल्या आणि भरपूरशा गोष्टी जे काही स्वामींचा तीर्थ वगैरे जे म्हणा ते पण त्यांनी दिलं आम्हाला आणि खूप प्रसन्न असं वाटलं आणि मनातली इच्छा पण माझ्या पूर्ण झाली आज. आणि त्यांच्या इथे ना खूप छान असं डॉग होतं आणि ते आधी आहे ना आमच्यावरती भुकत पण होतं. ज्यावेळेस आरती चालू होती ते पण आरतीला बसलेलं होतं. ज्यावेळेस आपण त्याला प्रसाद देतो त्यावेळेस ते प्रसाद पण खात होतं, थोडंसंच देत होते त्याला स्वीट जे होतं काही. आणि मग नंतर त्याची आणि आमची खूप छान ओळख झाली आणि मग ते माझ्यासोबत पण खेळायला तर बघू शकतात. खूप सुंदर असं आणि खूप प्रसन्न असं वाटतं. ज्यांनी कोणी अहिल्यानगर जे कोणी अहिल्यानगरमधले असतील त्यांनी नक्की जा तिथे दर्शनासाठी, वाकोडी फाट्यावरती आहे. सो आम्ही त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं, प्रसाद वगैरे खाल्ला, थोडंसं स्वामींच्या तिथे जी काही सेवा होती ती केली आणि त्याच्यानंतर आम्ही रिटर्न घराकडे निघालो, कारण की येऊन पण आम्हाला भरपूरसे कामं होते आज आणि मी आज सुट्टी घेतलेली होती, त्यामुळं मग म्हटलं की बाकीचे पण कामं आज आपण उरकून घेऊयात. तर मला तर खूप छान आणि प्रसन्न वाटलेलं आहे आणि जे कुणी असेल ना नक्की स्वामींची सेवा करा, कारण की स्वामींची सेवा केलेली कधीच वाया जात नाही. ना आपल्याच्याने जास्त सेवा जरी झाली ना तर आपण फक्त आतून जरी मनातून स्वामींना आवाज दिला तरी पण स्वामी येतात. तर आजचा ब्लॉग असा होता.